फेरीवाल्यांनी मनपा कारवाईचा धसका घेतल्यानंतर आज नेमकी ठाण्यातल्या प्रमुख रस्त्यांवरची परिस्थिती काय होती, आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अक्षय भाटकर यांनी.
आयुक्तांच्या कारवाईमुळे का होईना पण ठाण्यातले मुख्यतः स्टेशन परिसरातले रस्ते आणि फुटपाथ हे मोकळा श्वास घेत आहेत, कारण की या रस्त्यांवर फेरीवाले गेल्या 4 दिवसांपासून गायब आहेत. आपण जो रस्ता बघतोय तो रस्ता गावदेवी मंदिराकडे जाणारा रस्ता आहे आणि या रस्त्यावर दिवस रात्र अनेक फेरीवाले असायचे, ज्या फेरीवाल्यांमुळे चालणाऱ्यांना अक्षरशः वाट काढत चालावं लागायचं. हे फेरीवाले दिसले की अनेक लोक त्यांच्याकडे अनेक ज्या या वस्तू आहेत त्या घ्यायला थांबायचे, त्यामुळे आणखीनच या ठिकाणी कोंडी व्हायची. पण गेले 4 दिवस या ठिकाणचे जे फेरीवाले आहेत ते गायब झाले. इवन याच्या समोरचा जो रस्ता आहे त्या समोरच्या रस्त्यावर देखील जे अनेक फेरीवाले बसायचे, अनेक चावीवाले बसायचे, ते देखील गायब आहेत. आयुक्तांनी जी कारवाई केली त्या कारवाईचा कदाचित त्यांना धाक असेल, त्याच्यामुळे हे फेरीवाले गायब आहेत. पण आता प्रश्न हा उरतो की या फेरीवाल्यांमध्ये आणि प्रशासनामध्ये जे काही रॅकेट होतं ते रॅकेट उद्ध्वस्त करायला आता आयुक्तांना यश मिळतंय का? कारण की अनेक फेरीवाले जे आहेत ते कारवाईच्या आधीच या ठिकाणाहून गायब होतात, त्यामुळे त्यांच्यावर कारवाईच होत नाही. मग आता येणाऱ्या काळामध्ये ही कारवाई जर बंद पडली तर पुन्हा फेरीवाले येणार का आणि हे जे रॅकेट आहे ते पुन्हा सुरू होणार का, हा प्रश्न सगळ्याच ठाणेकरांना पडला आहे. कॅमेरामन विनय अक्षय भाटकर, ABP माझा, ठाणे.
तेव्हा अधिकाऱ्यांनी जर ठरवलं तर काय होऊ शकतं हे समोर आलंय. दुर्दैव हे आहे, अधिकारी ठरवतच नाहीयेत.